लोकसभा निवडणुकीसाठी सहाही विधानसभा मतदारसंघातून एकूण एकोणावीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे त्रेपन्न मतदार आपला हक्क बजावणार आहेत. जास्तीत जास्त मतदानासाठी प्रशासनातर्फे प्रयत्न राहणार आहे. दरम्यान पंच्याऐंशी वर्षाच्या पुढील आणि चाळीस टक्केपेक्षा अधिक दिव्यांगांना घरीच मतदान करता यावे यासाठी आवश्यक ती तयारी करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा खत्री यांनी दिली आहे. Nandurbar लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात Nandurbar जिल्ह्यातील Nandurbar, नवापूर, अक्कलकुवा व शहादा मतदारसंघ तर धुळे जिल्ह्यातील शिरपूर व साक्री विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. निवडणुकीसाठी आवश्यक त्या मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात आली आहे. लवकरच त्यांचे प्रशिक्षण घेतले जाणार आहे. आचारसंहितेची कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. त्यासाठी आचारसंहिता कक्ष तर कार्यान्वित राहीलच, परंतु मतदार आणि सामान्य नागरिकांसाठी निवडणूक आयोगाने वेगवेगळे ॲप्स तयार केले आहेत, त्यावरही तक्रार करता येईल. त्यांची लागलीच दखल घेतली जाणार आहे. जिल्ह्यातील सर्व भागातील राजकीय, शासकीय जाहिरात करणारे बॅनर, होर्डिंग्ज, झेंडे, फलक हटवण्यात येत आहेत. एस टी बसवरील जाहिराती, पेट्रोल पंपावरील जाहिराती देखील काढल्या जात आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत ते काढणे आवश्यक असल्याने त्या संदर्भात कारवाई करण्यात येत आहे.
पूर्ण भारतात लोकसभा इलेक्शनची घोषणा झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये पण तेरा मेला इलेक्शन होणार आहेत. जे आपलं मतदान आहे ते तिथे तेरा मेला होईल आणि चार जूनला याची काउंटिंग होईल. तर त्याप्रमाणे आमची आता जिल्ह्यामध्ये तयारी झालेली आहे. प्रशासनतर्फे जे काही आपल्याला करायचे होतं, पूर्ण स्टाफचं रेक्विजिशन आम्ही केलेलं आहे. तसेच बाकीची सगळी तयारी, एम सी सी व्हायोलेशन काही होऊ नये आणि जे फलक वगैरे काढायचे आहे, दुसरा काही आपले जे पब्लिसिटीबाबत काही काही विषय आहे, त्या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आमची सगळी टीम्सची तयारी सुरू झाली आहेत. तर त्यासाठी आपले काय आम्ही केलेले आहे की भरपूर कॅम्प कॅम्पस अँबॅसेडर्सची नोंद केलेली आहे प्रत्येक कॉलेजेसमध्ये. काही इलेक्टोरल लिटरसी क्लब्स आम्ही स्थापित केलेले आहेत आणि त्यांच्यातर्फे आता भरपूर कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी चालू आहे. स्कूल्स, कॉलेजेस, मार्केट प्लेसेस किंवा दुसरे काही असे जे मोठी जिथे गर्दी असतात तिथे त्या ठिकाणी आम्ही प्रोग्राम सध्या घेतो आहे. तसंच आपल्याकडे आता तो काठी सण सण काठीचा सण येत आहे, त्याच्यात पण फार गर्दी होतात, तर तिथे पण आम्ही काही स्वीपचे कार्यक्रम ऑर्गनाईज करू की लोकांसाठी जे आहे मतदान जागृती करण्यासाठी काही आपले पथनाट्य वगैरे किंवा दुसरं काही अरेंज करू शकणार, तेवढे आम्ही तसे करू. साक्री आणि शिरपूर जे आहे धुळे जिल्ह्यामध्ये मधले दोन आपले मतदान के हे आहे ए सीज आहे, तर ते आपली पी सीमध्ये त्यांचा हे प पडतो, म्हणजे ते त्यांची वोटिंग आमची पी सीमध्ये होतील. तर त्यासाठी जे स्टाफ आहे आणि जे ई व्ही एम मशीनरी आहे ते सगळे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून येईल. फक्त जे बॅलेट पेपर आहे किंवा पोस्टल बॅलेट पेपर्स आहे ते आम्ही त्यांना पुरवणार आहोत इलेक्शनच्या आधी. तर ते आम्ही दोघेही डिप कलेक्टर्सची आमची आज बैठक झालेली आहे या विषयाबाबत आणि त्याच्यात कशी काही अडचण येणार नाही त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि.